नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. विवाह विलंब कारण आणि उपाय. कुंडलीत असे काही योग असतात की ज्यामुळे विवाहास विलंब होतो, तर काही लोकांचे विवाहाचे वय निघून जाते, मात्र विवाह होत नाही. आयुर्वेदाची अशी मान्यता आहे की मनुष्याला जसा आजार असेल तसाच उपचार देखील असावा, पण या आजाराला ओळखता देखील यायला हवेच ना. तसेच विवाहास विलंब होत असेल तर याचे कारण शोधावे. शीघ्र विवाह चर्चा आणि उपाय दोन्हीही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. विवाह विलंब होण्याची कारणं आणि उपाय दोन्हीही जाणून घेण्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर मग अधिक माहिती जाणून घेऊया. विवाहास विलंबासाठी कुंडलीतील सर्वच ग्रह तसे कारणीभूत असतात, तसेच ते महत्त्वाचेही असतात. मात्र सर्वात महत्त्वाचे तीन ग्रह विवाह विलंबकारक मानले जातात. 1 मंगळ, 2 गुरु आणि शुक्र. मंगळ अर्थातच मांगलिक दोष. मंगळ पत्रिकेत प्रथम स्थानात, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टमात किंवा 12व्या स्थानात म्हणजेच व्ययात असेल तर मंगळ दोष असल्याचे मानले जाते, ज्यामुळे विवाहास विलंब होतो. तेव्हा या मंगळ दोषाचे समाधानही आवश्यक आहे. अशा प्रकारे मंगळ दोष असलेल्या जातकाचा विवाह मंगळ नसलेल्या जातकाशी जातिकेशी झाला तर कुटुंबात वादसदृश परिस्थिती उत्पन्न होते. म्हणून मंगळाच्या जातकाचा विवाह मंगळाच्याच जातकाशी झाला पाहिजे. सप्तमेश जर पत्रिकेत बलहीन असेल तरी देखील विवाहास विलंब होतो. सप्तमेश जर एखाद्या दुष्टग्रहाने पीडित असेल, नीच राशीत असेल अथवा 6, 8, 12 मध्ये असेल तरी देखील विवाहास विलंब संभवतो. विवाहासाठी गुरु शुक्रालाही तितकेच महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र व गुरुचा संबंध प्रेमाशी अथवा विवाहाशी जोडला गेलेला मानला जातो. जर पत्रिकेत गुरु दुष्टग्रहाने पीडित असेल, सूर्याच्या सोबत असल्याने अस्त असेल अथवा मकर राशीत नीचीचा असेल तर विवाहास विलंब करतो. शुक्राचे नीच राशीत असणे, बलहीन असणे, कमजोर असणे विवाहातील येणाऱ्या अडचणींचे कारण मानले जाते. नवमांश कुंडलीत कमजोर असेल तरी देखील विवाहास मंगळ सदृश दोष असून विलंब होतो. त्यासोबतच शनी, राहू, केतू, सूर्य हे देखील विवाहास विलंब करतात, मात्र याचे प्रमाण तसे कमी आहे. याप्रमाणे आपण विवाह विलंबाची कारणं जाणून घेतली. आता आपण उपाय बघूया. ज्या मुलींचा विवाह होण्यास अडचणी येतात किंवा ठरवून लग्न मोडतात अशा मुलींनी गुरुवारचा उपवास करून भगवान विष्णूंची व गुरूंचे पूजन करून उपासना करावी. पिवळी फुलं, पिवळा गंध आणि पिवळी मिठाई पूजेसाठी वापरावी.
तसेच केळीच्या झाडाच्या मुळीला पाणी घालावे. शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्या दिवशी केळी खाऊ नये. गुरुवारी पिवळी वस्त्र धारण करावी. पिवळे पदार्थ आणि बिना मिठाचे जेवण करून उपवास सोडावा. जो उपवर मुलगा कन्येला पाहायला जात असेल तर जाताना थोडासा गूळ खाऊन घराबाहेर जावे. हा गुरुचा अगदी सोपा सरळ उपाय सांगितला जातो. गुरु, मंगळ, सूर्य या तिघांनाही हा लागू होतो. ज्यांच्या विवाहात विलंब होत असेल त्यांनी थोडीशी हळद पाण्यात घालून आंघोळ करावी. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. केशर आणि हळद मिश्रित टिळा लावावा. प्रत्येक गुरुवारी कणकेत हळद मिसळून गाईला खाऊ घालावी. असे मानले जाते की विवाहातील अडचण निवारण होऊन सौभाग्य वृद्धी होते. गुरु व मोठ्यांचा आदर सन्मान करावा. गुरुवारी त्यांना दान द्यावे, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळेल. ज्या मुलांच्या विवाहात अडथळे येतात अशा मुलांनी मातीच्या भांड्यात थोडे मशरूम भरून एखाद्या मंदिरात दान करावे. शुक्रवारी संध्याकाळी क्षितिजावर शुक्रतारा उगवतो, ज्याला आपण इव्हिनिंग स्टार सुद्धा म्हणतो. हा शुक्रग्रह उदित होतो तेव्हा ईश्वराची पूजा करून प्रार्थना करावी आणि विवाहासाठी आशीर्वाद घ्यावा. त्याबरोबरच किचनमध्ये बसून जेवण करावे. शुक्र जर राहूने पीडित असेल तर नक्कीच लाभ होईल. गणपतीचेही पूजन करावे. गणपतीला लाडूचा प्रसादाचा नैवेद्य द्यावा. हा देखील शुक्राचा दोष कमी होण्यासाठी उत्तम उपाय मानतात. मांगलिक दोषाचेही निवारण करावे. मांगलिक दोष असेल तर खूप उपाय सांगतात, मात्र खास उपाय करावा ज्यात हनुमानाच्या पूजनाने लाभ होतो. प्रत्येक मंगळवारी मंगळचंडिका स्तोत्र पाठ करावा. शनिवारी सुंदरकांडचा पाठ करावा. मांगलिक मुलगा असेल तर गुरुवारी हनुमानाला शेंदूर अर्पण करावा व मांगलिक असलेल्या मुलीने घराच्या दरवाजाला लाल किंवा गुलाबी रंगाने रंगवावे. आता घराच्या दरवाजाला रंगवणे जर शक्य नसेल तर स्वतः ज्या रूममध्ये राहत असतील त्या खोलीच्या दरवाजाला आतून थोडा का होईना गुलाबी किंवा लाल रंगाने रंगवावे. हा उपाय उत्तम समजला जातो. विवाहासाठी दुर्गा मातेची पूजा आराधना केली जाते, ज्यात दुर्गा सप्तशतीचे पाठ फारच लाभकारी ठरतात. त्यातही जर उपवर मुलगा असेल तर 11 वेळा दुर्गा सप्तशतीतील मंत्र पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे विवाह लवकर होण्यास मदत होईल. मंगळवारी लक्ष्मीनारायणाची प्रतिमा घरात स्थापन करावी व त्याचे पंचोपचार पूजन करावे. पूजनानंतर 21 वेळा ओम सृष्टिकर्ता मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करावा. श्रीकृष्णाचा मंत्र 108 वेळा जपावा.
क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. भगवान श्रीकृष्ण व माता कालीचा अनोखा मंत्र प्रत्येक मनोकामना पूर्तीसाठी वापरला जातो, ज्याचा उपयोग शीघ्र विवाहासाठी देखील करू शकतो. मुलींनी भगवान शिवावर श्रद्धा ठेवून शक्य झाल्यास 16 सोमवारचे व्रत करता येते. उपवर मुलांनी सहामुखी रुद्राक्ष धारण करता आल्यास उत्तम असेल. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करावे. मंगळ दोषासाठी हनुमानाची पूजा करावी. हे उपाय श्रद्धेने केल्यास विवाहात विलंब झालेल्या उपवर मुलामुलींना फायदा होऊन शीघ्र विवाह योग लाभेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.